नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातुरात 25 डिसेंबरला सातवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद श्रीलंकेचे पूज्य भिक्खू अतुरलीये रतन महाथेरो यांच्या हस्ते होणार उद्घाटन. बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट तथा सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या सौजन्याने पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली पूज्य भिक्खू धम्मसेवक महाथेरो मुळावा यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद होणार आहे. या परिषदेचे उद्घाटन श्रीलंकेचे पूज्य भिक्खू अतुरलीये रतन महाथेरो यांच्या हस्ते होणार आहे. या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे बुधवारी 25 डिसेंबर 2024 रोजी महाविहार धम्मसंस्कार केंद्र, सातकर्णी नगर, बार्शी रोड, रामेगाव, तालुका जिल्हा लातूर येथे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती संयोजक भिक्खू पयानंद थेरो यांनी आज दिली. तसेच या धम्म परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. 25 डिसेंबरला सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये डॉक्टर आंबेडकर चौक, बौद्धनगर, नांदेड रोड, लातूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि धम्मध्वजारोहण करून बुद्ध मूर्तीसहित भिक्खू संघ आणि उपासकांची धम्म मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे मुख्य ध्वजारोहण करून मिरवणुकीची सांगता होईल. त्यानंतर भिक्खू संघास उपासिका आशा सुशील चिकटे परिवाराच्या वतीने भोजनदान करण्यात येणार आहे. दुसऱ्या उद्घाटकीय सत्रामध्ये दुपारी 12 वाजता महाविहार धम्मसंस्कार केंद्र, सातकर्णी नगर, बार्शी रोड, रामेगाव येथे श्रीलंका येथील माजी खासदार तथा श्रीलंकेचे राष्ट्रपतीचे धार्मिक सल्लागार पूज्य भिक्खू अतुरलीये रतन महाथेरो यांच्या हस्ते परिषदेचे उद्घाटन होणार आहे. यावेळी परिषदेच्या अध्यक्षस्थानी पूज्य भिक्खू धम्मसेवक महाथेरो मुळावा हे राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून दिल्ली येथील माजी सामाजिक न्यायमंत्री तथा 22 प्रतिज्ञा आंदोलनाचे प्रवर्तक राजेंद्रपाल गौतम, हैदराबाद येथील दिवंगत रोहित वेमुला यांच्या मातोश्री राधिका वेमुला आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये धम्मदीक्षा ग्रहण अर्थात धर्मांतरण सोहळा पार पडणार आहे. बौद्ध धम्म ग्रहण करणाऱ्यांनी दीक्षा घेण्यासाठी संयोजकाशी संपर्क करून पूर्व नावनोंदणी करणे आवश्यक आहे. तर उपस्थित सर्व पूज्य भिक्खू संघाची धम्मदेशना रात्री उशिरापर्यंत संपन्न होईल. तसेच तिसऱ्या सत्रामध्ये रात्री उशिरा 10 वाजता महाराष्ट्राच्या ख्यातनाम विद्रोही भीमशाहीर शीतल साठे व सचिन माळी यांचा शाहिरी जलसा संपन्न होणार आहे. तेव्हा हजारोच्या संख्येने बौद्ध बांधवांनी शुभ्र वस्त्र परिधान करून धम्म परिषदेचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजक भिक्खू पयानंद यांनी संयोजन समितीच्या वतीने केले आहे.
भारतीय बौद्ध धम्म परिषद महाविहार धम्म संस्कार केंद्र, सातकर्णी नगर, बार्शी रोड, रामेगाव, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली ही परिषद संपन्न होत असून या परिषदेचे उद्घाटन श्रीलंका येथील माजी खासदार पूज्य भदंत डॉक्टर अतुरलीये रतन महाथेरो यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी देश विदेशातील भिक्खूगण उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. सकाळच्या सत्रामध्ये 8 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पार्क पर्यंत धम्म मिरवणूक आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता धम्म परिषदेचं उद्घाटन होणार आहे आणि सायंकाळी उशिरापर्यंत धम्म परिषद संपन्न होणार आहे. तेव्हा या धम्म परिषदेमध्ये ही धम्म परिषद लातूरची एकूणच बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारी धम्म परिषद आहे.